नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. म्हाडा कॉलनी, नवीन कवठा, नांदेड येथील रहिवासी माननीय अशोकराव जाधव पाटील यांची पोलीस उपनिरीक्षक पदी पदोन्नती झाल्याबद्दल मित्रमंडळीकडून त्यांचा सत्कार करून पुढील कार्यास हार्दिक शुभेच्छा दिल्या. नांदेड शहरातील म्हाडा कॉलनी, नवीन कवठा, नांदेड येथील रहिवासी माननीय अशोकराव जाधव पाटील हे सर्वांचे मनमिळावी स्वभाव व पोलीस खात्यात नोकरीला असून सर्व व्यसनापासून अलिप्त तर आहेतच, पण ते धार्मिक वृत्तीचे असल्यामुळे ते दरवर्षी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर व जागृत हनुमान मंदिर, म्हाडा कॉलनी, नवीन कवठा, नांदेड येथे अखंड हरिनाम सप्ताहात व्हावा म्हणून मित्रपरिवार व कॉलनीतील व परिसरातील भावी भक्तांच्या सहकार्यासोबत 7 दिवसांचा सप्ताह अनेक धार्मिक कार्यामध्ये सहभागी होत असल्यामुळे ईश्वर कृपेने त्यांना पोलीस उपनिरीक्षकपदी पदोन्नती झाल्याबद्दल म्हाडा कॉलनी, नवीन कवठा, नांदेड येथे अनेक मित्रपरिवार, कॉलनीतील नागरिक त्यांचा सत्कार करून त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा देत आहेत. आज झालेल्या सत्कार प्रसंगी हरिभक्त परमपूज्य तुकाराम महाराज पांचाळ, हबापत गणपतराव वडजे पाटील, हरिभाऊ वराळे पाटील, प्रकाशराव बोराळे पाटील, Champatrao Dakore पाटील, अनिल मेडेवार, किशनराव राठोड, महादेव पवार, शिवाजी घोरबांड, हंबर्डे पाटील इत्यादी कार्यकर्त्यांनी माननीय अशोकराव जाधव पाटील यांची पोलीस उपनिरीक्षकपदी पदोन्नती झाल्याबद्दल मित्रमंडळीकडून त्यांचा जाहीर सत्कार करून त्यांना पुढील कार्यास हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. असे अनेक मित्रमंडळी नांदेड परिसरातील अनेक म्हाडा कॉलनी, नवीन कवठा, जुना कवठा अनेक भागातून अनेक मित्रपरिवार त्यांचा कार्यास शुभेच्छा देण्यासाठी त्यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा देत आहेत. असे प्रसिद्धी पत्र या <clears throat> जाधव पाटील मित्र परिवाराकडून देण्यात येत आहे.